मित्रांनो, सर्वात यशस्वी कर्णधारापैकी एक असलेल्या रोहित शर्माला मुंबई इंडियन्सने कर्णधार पदावरून हटवत हार्दिक पांड्याला कर्णधारपदाची धुरा सोपवली आहे. रोहित शर्माला हटवल्यानंतर सोशल मीडियावरून मुंबई इंडियन्सचे चाहते आपला संताप व्यक्त करत आहे. IPL 2024 स्पर्धेचे ऑक्शन होण्यापूर्वीच मुंबई इंडियन्सने चाहत्यांना धक्का देणारा निर्णय घेतला आहे. मुंबई इंडियन्सने कर्णधारपदावरून रोहित शर्माला हटवत हार्दिक पांड्याला कर्णधार म्हणून घोषित केले. या निर्णयामुळे मुंबई इंडियन्सच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला दिसत आहे. रोहित शर्मा याचा मुंबई इंडियन्सला 5 वेळा विजेतेपद मिळवून देण्यात सिंहाचा वाटा होता. त्याला तडकाफडकी कर्णधारपदावरून हटवल्यामुळे मुंबई इंडियन्सचे चाहते चांगले संतापले आहे. हा निर्णय चाहत्यांच्या पसंती पडलेला दिसत नाही. त्यामुळे चाहत्यांनी मुंबई इंडियन्सला झटका देण्याचा निर्णय घेतला. सोशल मीडियावर मुंबई इंडियन्स अनफॉलो करण्याचा ट्रेंड सुरू झाला आहे. निर्णयानंतर तासभरात लाखो चाहत्यांनी मुंबई इंडियन्सची साथ सोडलेली दिसत आहे. मित्रांनो, तुमच्या मते हार्दिक पांड्याला कर्णधार करणे योग्य की अयोग्य ते कमेंट करून नक्कीच सांगा.